नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शिक्षकांच्या बदलीविरोधात ग्रामस्थांचा संताप, आमरण उपोषणाची हाक, विद्यार्थ्यांचा आक्रोश, आमचे सर परत आल्याशिवाय आम्ही शाळेत पाऊल ठेवणार नाही. मंठा तालुक्यातील केहाळ वडगाव जिल्हा परिषद शाळेतील आदर्श शिक्षक श्री एस एन चरकेवाड यांच्या बदलीविरोधात गावकरी, पालक व विद्यार्थी आक्रोशित झाले आहेत. शाळेच्या शैक्षणिक प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावणारे हे शिक्षक गावातील मुलांच्या मनावर अधिराज्य गाजवत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात अभूतपूर्व यश मिळवलं होतं. मात्र प्रशासनाने केलेल्या अचानक बदली आदेशामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून, आमचे सर परत आल्याशिवाय शाळेत जाणार नाही अशी ठाम भूमिका विद्यार्थ्यांनी घेतली आहे. यामुळे शिक्षण प्रशासनाने गांभीर्याने दखल होण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी यांच्या संयुक्त बैठकीत ठराव घेण्यात आला की दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शाळेला टाळा ठोकून शाळेच्या आवारात शांततामय आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. यामुळे होणाऱ्या शिक्षण शिक्षणहानीची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी, तहसीलदार, गट शिक्षण अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.